आगामी महाराष्ट्रातील महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती ते ग्रामपंचायत निवडणुकाची तयारी पाहता एआयम आय एम महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सय्यद इम्ताज जलील यांच्या निर्देशानुसार पश्चिम महाराष्ट्र कार्यकर्ते संवाद मेळावा समन्वयक शफी उल्ला काझी सहसचिव महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वात पश्चिम महाराष्ट्र दौरा नियोजित करण्यात येत आहे आज आगामी अहमदनगर महानगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका तयारीसाठी ए आय एम आय एम महानगर जिल्ह्यातील कार्यकर्ते संवाद मेळावा आयोजित करण्यात आला यावेळी शफी उल्लाह काजी म्हणाले यावेळी ए आय एम अहमदनगर पूर्ण तयारीनिशी निवडणूक लढवेल मोहम्मद युसुफ पुजानी महाराष्ट्र राज्य समीर साजिद बिल्डर महासचिव महाराष्ट्र राज्य अतिक अहमद खान महासचिव महाराष्ट्र राज्य सैफ पठाण महासचिव महाराष्ट्र राज्य नगर जिल्ह्यातून या मेळाव्याला इम्रान देशमुख अश्रीफ सरफराज मतीन शेख जावेद शेख आमिर खान जिल्ह्यातील पदाधिकारी इतर कार्यकर्ते उपस्थित होते पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवेशी साहेब यांच्या निर्देशानुसार आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष माजी खासदार जलील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज पश्चिम महाराष्ट्र एम आय एम कार्यकर्ता संवाद मेळावाची सुरुवात अहमदनगर या जिल्ह्यापासून सुरुवात झालेली आहे आज या ठिकाणी अहमदनगर जिल्हा अहमदनगर शहर आणि ज ताल जिल्ह्यातील तालुका प्रमुखांची आज या ठिकाणी महत्वांच्या कार्यकर्त्यांची आज या का ठिकाणी मिटिंग घेण्यात आली त्या मिटिंगमध्ये ठळक मुद्दे येणाऱ्या आगामी निवडणुका त्यामध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुका असेल पंचायत समिती असेल तालुका पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपरिषद नगरपालिका आणि महानगरपालिका या इलेक्शनच्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या निवडणुकीच्यावरती एक आढावा बैठक आणि त्यामध्ये काही जबाबदाऱ्या आणि आम्ही कोणत्या कोणत्या वॉर्डामध्ये कोणत्या प्रभागामध्ये कोणत्या गावामध्ये कोणत्या जिल्हा परिषदा आम्ही लढू शकतो या अनुषंगाने या ठिकाणी महाराष्ट्राच्या कार्यकारिणीचं शिष्टमंडळ आज अहमदनगर शहरामध्ये आज आलेलं होतं त्यामध्ये प्रामुख्याने आमचे उपाध्यक्ष येसुफभाई पुंजानी आमचे जनरल सेक्रेटरी आतिक अहमद खान आमचे सैफ साहेब जे सहसचिव आणि मी स्वतः शफीउल्ला काझी महाराष्ट्र सचिव आणि कार्यकर्ता संवाद मेळाव हो पश्चिम महाराष्ट्र समन्वयक या नात्याने आज या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत आज या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये हो यांना प्रत्येकांच्या सगळ्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत आणि अहमदनगर शहरामध्ये आपण कोणत्या ठिकाणी प्रामुख्यानं टार्गेट करून इलेक्शन जिंकू शकतो यावरती सविस्तर चर्चा झालेली आहे आगामी काळामध्ये एम आय एम पक्ष अहमदनगर जिल्ह्यामधल्या आणि अहमदनगर नगरपालिकेमधल्या सर्व ज्या जागा आम्हाला ज्या अनुकूल वाटतात त्या ठिकाणी पूर्ण ताकदीने लढणार आणि महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी जरी आम्ही सत्तेमध्ये नाही आलो पण सत्ता बदलण्यासाठी किंग मेकर जरूर बनणार असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे आज मतभेद हा सगळ्या पक्षामध्ये असतात परंतु मत कोणाच्या मतभेदामुळं पार्टीचं काम थांबत नाही आहे आज मतभेद बी जे पीमध्ये असतील राष्ट्रवादीमध्ये असतील मतभेद शरद पवारांनी जे स्थापन केलेले राष्ट्रवादी त्याच्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये मतभेद निर्माण होऊन एका पक्षाचे दोन पक्ष झाले आज काँग्रेसमध्ये मतभेद आहेत आज शिवसेनेमध्ये मतभेद होऊन एका शिवसेनेचे दोन मत दोन शिवसेना झाल्या त्यामुळं मतभेद हे कुठं असतात असं नाही पण आमच्यामध्ये मतभेद हे नक्की नाही आहे मुस्लिम के जो महाराष्ट्र के हमारे ऑफिस डॉर्स थे वो तमाम आज अहमदनगर के अंदर आए थे परवेज़ साहब के साथ मजरिस्ट इतिहादमुमसलिमिन के जो अहमदनगर ज़िले की टीम है उनसे हम लोगों ने बातचीत की मशवरा किया किस तरीके से आने वाले इलेक्शन को हम लोग कंटेस्ट कर सकते हैं कहाँ पे हमारे जेड पी के सीट्स हैं कहाँ पे पंचायत समिति के हैं कहाँ नगर अध्यक्ष लड़ा जा सकता है कहाँ पर हम लोग किस तरीके से इलेक्शन कंटेस्ट कर सकते हैं इसके ऊपर एक डिटेल हम लोगों ने मीटिंग की है इनशाला आने वाले वक्त के अंदर बैरिस्टर असरुद्दीन अवैसी साहब इम्तिया साहब भी अहमदनगर के अंदर आएंगे और एक बात आपके माध्यम से अहमदनगर ज़िले के तमाम लोगों को बता दूँ कि आने वाले वक्त में मजलिस इतिहादमसमिन अहमदनगर ज़िले का हर इलेक्शन लड़ेगी चाहे वो जेड पी का हो चाहे पंचायत समिति हो चाहे नगर पालिका हो या महानगर पालिका हो तमाम इलेक्शन के अंदर हम लोग पूरी ताकत से लड़ने वाले हैं जिस तरीके से अहमद नगर ज़िले के अंदर पिछले काफ़ी महीनों से सारा अनाप शनाप काम हो रहा है जैसे कि आप देखेंगे कि जो आमदार थे किस तरीके का लहजा उनका का था मतलब एक सेक्युलर पार्टी का आमदार इस तरीके की बात करता है यानी उनका सेक्युलरिज्म खुलकर सबके सामने आ गया है और जिस तरीके से हमारी दरगाह को टारगेट किया गया उसके ऊपर जो तो हमला किया गया वहां पर जाके नारेबाजी की गई वहाँ पर झंडे लगाए गए तो कहीं ना कहीं ये समझ में आता है कि अहमदनगर का जो पुलिस प्रशासन है वो भी कहीं ना कहीं कही इन दंगाइयों के साथ मिला हुआ है पिछले दिनों के अंदर जो हमारे मुल्क का जो पहला आतंकवादी था नतूराम गोड से उसकी फोटो लगाकर एक सभा ली जाती है यानी इस मतलब आप मुल्क को कहाँ ले जाना चाह रहे हैं ये एक आपका समझ में आता है माइंडसेट तो इन तमाम जो है तो फितनाओं के ख़िलाफ़ मजलिस इतिहादल मुसलमिन अहमदनगर ज़िले के अंदर एक रोशन चिराग बनकर उभरेगी और लोगों के मसले मसायल को इनशाला हम लोग हल करेंगे कार्यकर्ता मेला बैठक घेनेती या बैठकी मधे महाराष्ट्र के प्रदेश महासचिव समीर साजिद बिल्डर महासचिव आतिक अहमद सहसचिव शफी आणि गाझी आणि साहेब त्याचबरोबर महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष युसुफ पुंजानी साहेब हे सगळे जी कोर कमिटी महाराष्ट्राची येते अहमदनगरमध्ये आली होती सर्व जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याच्या लोकांशी त्यांनी संवाद साधला आणि ज्या ज्या गोष्टी अहमदनगरमध्ये चालू आहेत सध्या घडामोडी याच्यावर त्यांनी पूर्ण प्रकाश टाकला आहे आणि त्यांनी द स्पष्टपणे सांगितलं आहे की अहमदनगर जिल्ह्यातील प्रत्येक निवडणूक महानगरपालिका असो नगरपालिका असो नगरपरिषद असो ग्रामपंचायत असो किंवा जिल्हा परिषद असो प्रत्येक इलेक्शन प्रत्येक निवडणुकीमध्ये मजलीचे ते हादूर मुस्लिम आपले पूर्ण ताकदीने उतरणार असल्याचं त्यांनी या या कार्यक्रमात त्यांनी ते संदेश लोकांना दिलेला आहे